रामटेक हादरलाय. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या विद्यमान कुलगुरूंचा अपघाती मृत्यू झालाय. नागपूर जिल्ह्यातील रामटेकमधनं दुर्दैवी बातमी समोर आली आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांचे भीषण अपघातात निधन झाले आहे. पहाटेच्या वेळेस वाराणसी गोरखपूर महामार्गावर घडलेल्या या अपघाताने शिक्षण क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे.
नागपूर जिल्ह्यातील रामटेकमध्ये मुख्यालय असलेल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नी बदामी त्रिपाठी यांच्या मृत्यूची धक्कादायक बातमी सकाळी समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार हे दाम्पत्य रामटेक येथून त्यांच्या मूळ गावी देवरिया, उत्तर प्रदेशकडे इनोव्हा कारने जात होते. मऊ जिल्ह्यात वाराणसी गोरखपूर महामार्गावर पहाटे 5च्या सुमारास त्यांच्या इनोव्हा कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रेलरला मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात डॉक्टर हरेराम त्रिपाठी आणि बदामी त्रिपाठी यांचा घटनास्थळी मृत्यू झालाय. कारमधील चालक तरुण गंभीर जखमी असून सध्या उपचाराधीन आहेत. अपघात इतका भीषण होता की गाडीतील एअरबॅग उघडल्या तरीही दाम्पत्याचा जीव वाचविता आला नाही. धडकेनंतर मृतदेह 2 तासांपेक्षा अधिक वेळ गाडीत अडकले होते. चालक शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत गाडीचा गेट कापून मृतदेह बाहेर काढले आणि जखमी चालकाला उपचारासाठी रुग्णालयात हलविले. प्राथमिक तपासानुसार अपघातापूर्वी चालकाला झोप येत होती. त्यावर डॉक्टर त्रिपाठींनीही गाडी स्वतः चालवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र थोड्याच वेळात हा दुर्दैवी अपघात घडला. या अपघाताची माहिती समोर येताच रामटेक परिसरात शोककळा पसरली आहे. शैक्षणिक क्षेत्रात डॉक्टर त्रिपाठींच्या निधनाने मोठी पोकळी निर्माण झाली आहे.
कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांचे कार्य हे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठासाठी दिशा दाखविणारे होते. त्यांच्या आणि पत्नींच्या निधनाने शिक्षण विश्वात हळहळ व्यक्त होत आहे.